आपल्या सगळ्याला कल्पना आहे की काही दिवसापूर्वी विटा नगरपालिकेची निवडणूक संपन्न झाली. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सदरच्या निवडणुकीला सामोरं गेलो. निवडणुकीला सामोरं जात असताना अनेक अनपेक्षित घटनांच्यामुळं आम्हाला भाजपच्या पॅनेलला अपयश या ठिकाणी पदरामध्ये पडलं. आमच्या केवळ चार नगरसेवक पदाच्या सीट्स निवडून आल्या आणि आमच्या विरोधकांच्या जवळपास बावीस सीट आणि नगराध्यक्षपदाची सीट अशी निवडून आली. विटेकर जनतेनं दिलेला हा कौल आम्ही या ठिकाणी निश्चितपणे अत्यंत नम्रपणे स्वीकारलेला असून आमचा आमच्या पदरामध्ये जे अपयश पडलं त्याची कारणमीमांसा करत असताना विटे शहराच्या मतदार यादीमध्ये असलेली काही बाहेरच्या गावातील मतं असतील, अर्थकारणाचा झालेला कमालीचा वापर असेल किंवा आमच्याच दुर्दैवानं आमची काय मित्रमंडळी त्या बाजूला गेल्यामुळं आमच्या पदरामध्ये हे सदरचं अपयश आलं, असं एक कन्क्लुजन साधारण आम्ही काढलेलं आहे. आणि त्या दृष्टीनं आम्ही या पुढच्या काळामध्ये विटेकर नागरिकांनी जो आमच्यावर विरोधकाची भूमी बजवायचा जो जनादेश दिलेला आहे त्याचा सन्मान करून येणाऱ्या पाच वर्षामध्ये आम्ही या ठिकाणी अत्यंत सक्षम अशा विरोधकाच्या भूमिकेमध्ये काम करत राहू. आजच विरोधकांनी त्यांच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांचं इन्स्टॉलेशन किंवा पदग्रहण समारंभ संपन्न झालेला आहे. त्यांच्या या पदग्रहण समारंभाला आणि त्यांच्या कार्यकर्तीला आम्ही निश्चितपणे त्यांच्या हातून जी काही चांगली कामं होतील त्याच्या निश्चितपणे आम्ही बरोबर असूच, परंतु ज्या त्रुटी राहतील, ज्या चुका राहतील त्याच्यावर मात्र या ठिकाणी आम्ही विरोधक म्हणून सक्षमपणे अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांना आक्षेप घेण्याचं काम करू. दरम्यानच्या काळामध्ये आम्ही भाजपच्या वतीनं ही निवडणूक लढवत असताना भाजपच्या प्रवेशाच्या वेळेला काय झालेल्या चर्चांच्या अनुषंगानं भाजपचा जो इथला मूळ गट आहे त्या सगळ्यांना या ठिकाणी बरोबर घेण्याचं धोरण ठरवण्यात आलेलं होतं आणि त्या अनुषंगानं इथल्या मूळच्या भाजपच्या अनिल आप्पा बाबर असतील, विनोद गोसावी असतील किंवा त्या भाजपचे जे काही इथले कार्यकर्ते असतील त्यांच्याबरोबर चर्चा या ठिकाणी आमचे नेते यांनी केलेली होती.
त्यामध्ये काय गोष्टीची चर्चा झालेली होती, काय गोष्टीची चर्चा सुरू होती आणि त्या अनुषंगानं उमेदवारी अर्ज भरण्याच्या अंतिम टप्प्यामध्ये अनेक अनपेक्षित घडामोडी झालेल्या आपल्या सगळ्याला पाहायला मिळाल्या आणि त्यामध्ये अनिल आप्पा बाबर यांना त्या ठिकाणी त्यांची उमेदवारी रद्द झालेली आणि बाकीच्या घटना घडलेल्या आपल्यासमोर आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर माननीय अनिल आप्पा बाबर यांनी दोनच दिवसापूर्वी एका कार्यक्रमामध्ये मत व्यक्त करत असताना अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन या सगळ्या घटनेचा उहापोह केलेला आहे किंवा आमच्या सगळ्यांच्या विषयी अत्यंत गलिच्छ भाषा वापर करून आमच्यावर टीका करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये आमच्या सगळ्या महिला भगिनी असतील त्यांच्याविषयी टिंगलटवाळी करणे किंवा आमचे काय नगरसेवक मित्र असतील, उमेदवार मित्र असतील त्यांच्याविषयी चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य करणे, माझ्या बाबतीमध्ये बोलत असताना कुचका, सडका, टिनपाट अशा पद्धतीनं त्यांनी वक्तव्य केल्याचं आपण सगळ्यांनीच ऐकलेलं आहे. आम्हाला असं वाटतं की अनिल आप्पाची उमेदवारी नाकारली गेली ती त्यांच्या स्वतःच्या कुकर्मानं आणि त्यांच्या चुकीच्या वागण्यामुळं त्यांची उमेदवारी नाकारली गेलेली आहे. अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत त्यांच्याबरोबर अगदी वेगवेगळ्या पातळीवर चर्चा सुरू होत्या. आमचे नेते आदरणीय सदाशिवभाऊ असतील, वैभवदादा असतील किंवा सांगली जिल्हा भाजपच्या कार्यकारिणीतले अनेक पदाधिकारी असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून असतील, माननीय अशोकभाऊ गायकवाड असतील आमचे नेते, त्यांच्या माध्यमातून चर्चा चालू होती आणि कुठं तर समन्वयानं आपण जावं आणि तुमच्या काहीतरी एक दोन तीन सीटा आणि आमचे बाकीचे उमेदवार अशा पद्धतीनं आपण जावं असा प्रस्ताव सातत्यानं त्यांच्यावर चर्चेले जात असताना त्यांनी घेतलेली अत्यंत ताठर भूमिका, अत्यंत घमेंडखोर भूमिका या सगळ्यामुळं खरं तर ही त्यांच्यावर वेळ आलेली आहे. आणि आज ते त्याचं खापर कुठंतरी देवांग समाजाचे आम्ही कार्यकर्ते म्हणून आमच्यावर फोडायचा प्रयत्न करतायत. तर सुरुवातीला मी त्यांनी व्यक्त केलेल्या सगळ्या या आकांड तांडवाचा, महिलांविषयी केलेल्या गैरवक्तव्याचा अत्यंत कठोर शब्दामध्ये त्यांचा धिक्कार करतो. आणि मला त्यांच्याविषयी काही गोष्टी बोलत असताना आता खरं तर आमचा स्वभाव नव्हे की काही गोष्टी कुणावर अशी सा पत्रकार परिषद घ्यावी आणि कुणावर टीका टिप्पणी करावी, हा खरं तर माझा वैयक्तिक स्वभाव पण नव्हे. परंतु आता जर एवढा त्यांनी जर आपल्याविषयी शब्द वापरलेत तर काही गोष्टीचा उहापोह करणं हे क्रमप्राप्त आहे. आणि त्या दृष्टीनं मी माझ्या वैयक्तिक माझा खुलासा एवढाच करेन की मी गेली तीस पस्तीस वर्ष या विटे शहरामध्ये सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करतोय. आपल्यापैकी अनेक ज्येष्ठ पत्रकारांना मी काय आहे हे माहिती आहे, मी काय वेगळं सांगायची आवश्यकता नाही. विटा यंत्रमाग संघ असेल, विटा यंत्रमाग संघामध्ये मी गेली पाच जवळपास तीस पस्तीस वर्षापासून काम करतोय. विट्यातील यंत्रमाग व्यवसाय टिकला पाहिजे, वाढला पाहिजे, रोजगार शाबूत राहिला पाहिजे, यासाठी सातत्यानं या ठिकाणी मी प्रयत्न करत आलेलो आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण एक पत आपण एक यंत्रमाग संस्था काढलेली होती. त्या यंत्रमाग संस्थेची आजची परिस्थिती काय आहे? शासनानं त्याला भाग भांडवल दिलेलं होतं, ते कुठं गेलं आहे? त्यामध्ये मशीन्स होत्या, त्या विकले गेले, त्याचं काय झालेलं आहे? आज त्या शेडचा काय वापर केला जातो, याचाही या ठिकाणी या समोरच्या माणसांनी उत्तर द्यावं लागेल आणि मग त्या अर्थात आपल्याला ठरवता येईल की मग टिनपाट कोण आहे. मी विट्यामध्ये बनशंकरी नागरी पतसंस्थेच्या माध्यमातून मी आणि आमच्या काही सहकार्यांनी पतसंस्था स्थापन करून त्या माध्यमातून अनेक छोट्या मोठ्या उद्योजकांना किंवा व्यापाऱ्यांना कर्जपुरवठा करून त्यांना आपल्या पायावर उभा करायचा प्रयत्न केलेला आहे. टेक्स्टाईल पार्कच्या माध्यमातून देखील आम्ही यंत्रमाग व्यवसायाचं आपल्याला आधुनिकीकरण करता येईल का अशा दृष्टीनं त्या ठिकाणी प्रयत्न केले. दोन अडीचशे लोकांना त्या ठिकाणी रोजगार निर्माण झाला. स्वयंरोजगार करणारा आमच्या काही उद्योजकांना त्या उद्योजकाची नवी दालनं उपलब्ध झाली. त्याच्याबरोबरीनं या ठिकाणी सामाजिक क्षेत्रात काम करत असताना बाबुराव म्हेत्रे असतील आणि आमचे सगळे सहकारी असतील यांच्या माध्यमातून आम्ही बनशंकरी एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून देखील समाजातल्या दुर्बल घटकांच्या लहान मुलांना प्राथमिक शिक्षण उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसऱ्या बाजूला विराज सूतगिरणी आमच्या आमचे आमदार सदाशिवराव माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या प्रमुख चेअरमनशिपखाली आम्ही पंचावन्न कोटी रुपयाचा त्या ठिकाणी प्रकल्प उभा केलेला आहे. त्याचं दैनंदिन कामकाज सगळं गेले अनेक वर्ष मी बघतोय. तिथं दोनशे लोकांना आम्ही रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. दोनशे लोकांची रोजीरोटी त्या ठिकाणी चालते. दुसऱ्या बाजूला सामाजिक क्षेत्रात काम करत असताना दोन हजार सहा साली मी रोटरी क्लबच्या माध्यमातून सामाजिक जी जगातली एक सर्वात मोठी सेवाभावी संस्था आहे तिची शाखा या ठिकाणी विट्यात उभा करून त्या माध्यमातून देखील अनेक सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्या सगळ्याला जर आपण कुचका किंवा टिनपाट किंवा सडक्या मेंदूचा म्हणणार असू तर मी निश्चितप्रमाणे कुचका आहे, टिनपाट आहे किंवा सडक्या मेंदूचा आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण काय केलं? आपण सांगता की गेली पंचवीस वर्ष मी या शहरामध्ये कार्यरत आहे. या पंचवीस वर्षामध्ये आपण काय चार रोजगार निर्माण करू शकला का? आपला उद्योग काय? विटेकरांना प्रश्न पडतो. आपण नेहमी सांगता मी हे वाटलं, मी ते वाटलं, मी खेमा वाटला, मी पेंड वाटली, मी आणि काय वाटलं. हे सगळं करत असताना विटेकरांच्या मनामध्ये प्रश्न आहे की आपला उद्योग काय?
या ठिकाणी व्यासपीठावर आम्ही सगळे बसलोय. आपण जर बारकाईनं बघितलं तर या ठिकाणी बसलेल्या प्रत्येकाचा काही ना काही छोटा मोठा उद्योग आहे, काही ना छोटा मोठा कामधंदा आहे, त्यातून ते अर्थार्जन करतात, स्वतःचा प्रपंच चालवतात. तुम्ही सगळी मंडळी देखील समोर बसलेली पत्रकारितेच्या माध्यमातून कष्ट करून तुम्ही तुमचा संसार चालवता, काम चालवता. आज हे महाशय कशाच्या माध्यमातून हे सगळं चालतं, कुठून हा पैसा येतो, हा सगळा प्रश्न विटेकरांना पडलेला आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती असेल की आपण देखील या समाजाचे प्रतिनिधी, आपला तिसरा डोळा म्हणून आपण पत्रकारिता करतो, आपण देखील कधीतरी हा प्रश्न विचारायला पाहिजे की आप्पा सगळे हे तुम्ही करताय, पण हे सगळं कशातून येतं, कुठून येतं? मला आता ह्याच्यापेक्षा ह्या प्रश्नामध्ये खोल्यामध्ये जायचं नाही. त्यांनी माझ्यासाठी सडका हा शब्द वापरला. या सडक्या शब्दाच्या बाबतीमध्ये मी एक आपल्याला मुद्दाम उदाहरण देईन. मध्यंतरी दोन तीन चार वर्षापूर्वी आपल्या विटे शहरामध्ये पाऊस पाणी कमी झालेलं होतं, थोडी दुष्काळाची परिस्थिती निर्माण झालेली होती आणि अशा वेळेला आपण सगळ्यांनीच आपापल्या घरामध्ये असणारं बोरिंग असेल किंवा आपल्याकडे असणारा पाण्याचा स्रोत असेल तो नागरिकांसाठी ओपन करून दिलेला होता. मी देखील माझ्या घरामध्ये असणारी दोन्ही बोरिंग लोकांसाठी उपलब्ध करून दिलेली होती. तशी आमच्या सगळ्या नगरसेवकांनी आपापल्या पद्धतीनं हे काम केलेलं होतं. या महाशयाने देखील त्यांच्या दारात असणारं काय बोरिंग आहे का, त्यांच्याकडे काय पाण्याचा स्रोत आहे मला माहीत नाही, ते उपलब्ध करून दिलेलं होतं. आणि ते उपलब्ध करून दिलं असताना त्यांनी काहीतरी मला वाटतं त्याला टाईम टेबल ठेवलेलं होतं आणि त्या टाईम टेबलनंतर त्याच परिसरामध्ये असणारी एक मागासवर्गीय महिला भगिनी त्या ठिकाणी पाणी भरायला गेलेली होती आणि त्याला गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या महिलेला अत्यंत अपमानास्पद वागणूक देऊन अपशब्द वापरून तिला त्या ठिकाणी हाकलून देण्याची घटना घडलेली होती. त्याच्यानंतर त्याच्या कुटुंबियांनी त्यामध्ये जाऊन तिथं काय केलं याच्याविषयी मी बोलणं योग्य होणार नाही, परंतु त्यावेळेला दाखल झालेली ॲट्रॉसिटीची केस आज देखील विटा या कोर्टात चालू आहे आणि हे महाशय त्या ठिकाणी हेलपाटे घालतायत. मला वाटतं ह्याला सडका मेंदू म्हणायला पाहिजे आपण. महिला एखादी भगिनी जेव्हा आपल्या दारात येते, आपण स्वतःहून आव्हान केलेलं आहे की आम्ही पाणी उपलब्ध करून दिलेलं आहे आणि अशा वेळेला आपण एका महिला भगिनीचा जर असा अपमान करत असेल तर त्याला आपल्याला सडका मेंदू म्हणायला म्हणता येईल. आणि या ठिकाणी या बसलेल्या महिला भगिनींच्या बाबतीमध्ये देखील त्यांनी परवा जे वक्तव्य केलेलं आहे ते वक्तव्य देखील ह्या अनुषंगानंच आहे आणि त्याचा देखील आम्ही या ठिकाणी पुन्हा एकदा निषेध केलेला आहे. दुसऱ्या बाजूला या ठिकाणी आम्ही यंत्रमाग व्यवसायाचे प्रश्न सोडवत असताना सेनवॅट नावाचा एक काळा कायदा लागू झालेला होता. त्यावेळेला भारतातले वीस लाख यंत्रमाग जवळपास तेवीस दिवस पूर्णपणे बंद होते आणि त्यावेळेला आम्ही एक याच्या निषेधार्थ एक मोर्चा काढलेला होता आणि तो मोर्चा आज पण माझा दावा आहे की विटे शहरामध्ये झालेल्या आजपर्यंतच्या मोर्चामध्ये सगळ्यात मोठा मोर्चा होता आणि त्या मोर्चामध्ये दुर्दैवाने एक दुर्घटना घडली, एक एस टीचं दळीत झालं आणि आमच्यातल्या काही तरुण यंत्रमाग धारकांच्यावर त्यामध्ये गंभीर गुन्हे दाखल झालेले होते.
सुदैवानं दोन हजार चार साली सदाशिवराव भाऊ आमदार झाले आणि आम्ही त्या माध्यमातून शासन दरबारी एक प्रयत्न करत होतो की ह्या केसेस काढल्या जाव्यात. आणि त्याला मला आठवतंय की त्यावेळेला मी भाऊंच्याबरोबर दीड वर्ष सातत्यानं दरवर्षी मुंबईला जायचो, गृहमंत्र्यांना भेटायचो, मुख्यमंत्र्यांना भेटायचो, कलेक्टरना भेटून त्यांच्या माध्यमातून तो केस काढून घेण्याविषयीचा प्रस्ताव पुढं आपण घेऊन गेलो. आणि अथक प्रयत्नानंतर आर आर आबांच्या केबिनमध्ये एक बैठक झालेली होती. संजय काकांचा उल्लेख करावा लागेल, संजय काका पाटील यांचा, की त्यांनी त्यामध्ये आम्हाला खूप मदत केलेली होती. आणि त्यावेळेला सहकारी किंवा राजकीय पक्षांच्या वतीनं झालेल्या आंदोलनामध्ये जर काही गुन्हे दाखल झाले असतील तर नुकसान भरपाई भरून घेऊन ते गुन्हे मागे घ्यावेत असा एक ऐतिहासिक निर्णय आर आर आबांनी घेतला आणि त्याचा फायदा आज पण अनेक लोकांना राजकीय किंवा सामाजिक झालेल्या केसेस काढून घेण्यासाठी होतोय. अशा पद्धतीने आम्ही काढलेल्या मोर्चाला एवढा मोठा मोर्चा आम्ही शांततेत पार पाडला. त्यामध्ये झालेल्या घटना आम्ही त्या ठिकाणी आमची ताकद खर्च करून आमच्या तरुण यंत्रमागधारकांना त्यातून मुक्त केलं, पण कुठलंही गालबोट आम्ही लागू दिलेलं नाही. दुसऱ्या बाजूला तुम्ही शहरामध्ये एकदा कुठला तरी बंद पुकार दिला होता तुमच्या पक्षानं त्यावेळच्या, आणि त्यामध्ये गाव बंद करण्यासाठी तुम्ही एक चार सहा लोक घेऊन गावात फिरत होता. ते फिरत असताना प्रसाद थिएटरजवळच्या एका कोपऱ्यावर त्या ठिकाणी आमचे पोपट पवार नावाचे एक रिक्षावाले त्या ठिकाणी उभा होते आणि त्यांना तुम्ही का हे सॉरी पोपटराव जाधव नावाचे आमचे एक रिक्षाचालक त्या ठिकाणी उभा होते आणि त्यांना आपण त्या ठिकाणी तू का चालू ठेवलेस, आपलं बंद आहे, तुला समजत नाही का म्हणून त्याला आपण एक मारहाण करायचा प्रयत्न केलेला होता. आणि त्याचे पडसाद म्हणून असे उमटलेले होते की दुसऱ्या तिसऱ्या दिवशी संपूर्ण दोन्ही तिन्ही वाड्यातले काही तरुण कार्यकर्ते या ठिकाणी आले होते. त्याचे साक्षीदार विजयराव जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांनी त्या ठिकाणी आमच्या माणसाला तुम्ही का मारहाण केली म्हणून जाब विचारून त्या काचेच्या केबिनमधून बाहेर काढून त्या ठिकाणी आपल्याला मारहाण केलेली होती. मग त्यांना आपल्याला नेहमीच सवय आहे आपल्या आवाक्यापेक्षा, आपल्या कुवतीपेक्षा स्वतःच्या विषयी प्रचंड स्वतःविषयी गैरसमज करून घ्यायचा, अवास्तव कल्पना मांडायच्या, नको त्या गोष्टी करायच्या आणि मग स्वतः मार खाण्यापर्यंत जर ही वेळ जात असेल तर हा मला वाटतं कुचकापणा आहे, हा टिनपाटपणा आहे. आम्ही एवढा मोठा मोर्चा मोर्चा काढला, आमच्यावर अशी कधी आम्ही वेळ येऊन दिली नाही, आम्ही तारतम्य ठेवून सगळ्या गोष्टी केल्या. दुसऱ्या बाजूला कालचा मुलाखत तुम्ही देत असताना तुम्ही त्यामध्ये सांगितलं की मला आमदारांचा देखील फोन आला होता, मला अमोल बाबर साहेबांचा देखील फोन आला होता. मग आपल्या सगळ्याला या निमित्तानं प्रश्न पडतो, एका बाजूला तुम्ही भाजप म्हणून या भाजपच्या पॅनेलमध्ये उभा राहत असताना तुमचा ह्या विरोधी पॅनेलशी संपर्क होताच कशासाठी? मग तुम्ही तुमच्या संपर्कात त्यांच्यासाठी कशासाठी होता? आणि ते जर तुम्हाला म्हणत असतील की तुम्हाला जर नगराध्यक्षपदाची सीट तिकडून मिळते तुम्ही घ्या, तर त्याचा अर्थ इतकाच आहे की त्यांना तुम्ही देखील नको होता.
हे तुम्ही कुठं तर आता ओळखण्याची वेळ आलेली आहे. आणि आकांड तांडव करून दुसऱ्या कोणाला काहीतरी दोष देऊन अपशब्द वापरून तुम्हाला तुमचा अपयश आता झाकता येणार नाही. त्यासाठी तुम्ही तुमच्यामध्ये सुधारणा करणं आवश्यक आहे. त्या परिषदेमध्ये त्यांनी किरण ताळेकर पाटीलकी करतो म्हणून सांगितलं होतं. होय, मी करतोय पाटीलकी. गेली वीस पंचवीस वर्ष या हनुमंतराव साहेबांच्या परिवाराबरोबर मी एकनिष्ठ आहे. तुमच्यासारख्या प्रत्येक इलेक्शनला स्वार्थासाठी भूमिका बदललेली नाही मी, आणि त्यामुळे पाटीलकी माझ्यात आहे आणि ती पाटीलकी मी समाजाच्या भल्यासाठी, आमच्या देवांग समाजाच्या भल्यासाठी, आमच्या व्यवसायाच्या भल्यासाठी यापूर्वी वापरली आहे आणि या पुढच्या काळात देखील वापरेन. दुसऱ्या बाजूला त्यांनी माझ्या वडिलांचा उल्लेख केला. खरं तर माझ्या वडिलांचा उल्लेख करायचं काहीच काम नव्हतं, कारण त्यांचा या सगळ्या घटनाक्रमाशी किंवा या सगळ्या गोष्टींशी कसलाच संबंध नव्हता. फक्त त्यांनी जो उल्लेख केला त्यांना कुणीतरी, हे स्वतः हलक्या कानाचे असल्यामुळं त्यांना कुणीतरी चुकीची माहिती सांगितलेली होती आणि त्या आधारे त्यांनी त्या सगळ्या गोष्टीचा उल्लेख केला असावा असं मला वाटतं. त्याचा इतिहास असा आहे की एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या सुमाराला विटा नगरपालिकेमध्ये त्यावेळेला आमच्या पार्टीमध्ये काही घटना घडलेल्या होत्या. तीन नगरसेवक आमच्या पार्टीतून फुटून गेलेले होते आणि काय प्रोसेस होऊन त्या ठिकाणी त्या तीन नगरसेवकांचं नगरसेवकपद रद्द झालेलं होतं. ते सगळं नगरसेवक रद्द झाल्यानंतर जी पोटनिवडणूक लागलेली होती त्या पोटनिवडणुकीमध्ये तीन तीन जागांच्यापैकी एका जागेवर मी उमेदवारी करावी अशी आमच्या पार्टीची इच्छा होती. त्यावेळेपर्यंत माझा ॲक्च्युअल राजकारणाशी, थेट राजकारणाशी थेट संबंध आलेला नव्हता. मी पार्टीच्या प्रचारात भाग घेत होतो, पार्टीचं काम करत होतो. आणि त्या परिस्थितीमध्ये लोकनेते हनुमंतराव पाटील साहेब असतील, तत्कालीन नगराध्यक्ष माननीय सदाशिवराव भाऊ पाटील असतील, हे दोघं आमच्या घरी आलेले होते आणि त्यांनी आमच्या परिवाराला विनंती केलेली होती की तुम्ही आम्हाला या ठिकाणी किरण ताळेकरांची उमेदवारी द्यायला पाहिजे. त्यावेळी आमच्या वडिलांनी त्यांना अत्यंत नम्र शब्दामध्ये त्याला नकार दिलेला होता आणि सांगितलं होतं की आता आमचं कुटुंब कुठंतरी सुराला लागतंय, हा मुलगा आमच्या हाताखाली आल्यामुळं आता आम्ही कुठंतरी प्रगती करतोय, अशा वेळेला हे सगळं नको, आमचं कुटुंब प मागा मागं जाईल. आणि म्हणून त्यांनी नम्रपणे नकार दिलेला होता. परंतु त्यानंतर अशोक आप्पा असतील, दत्ताभाऊ चोथे असतील, धनजूभाई शाह असतील, बाळासाहेब आमचे लोटके असतील, विवेभाऊ ताळेकर असतील, या सगळ्यांनीच केलेल्या आग्रहामुळं त्या ठिकाणी आमच्या घरामध्ये हा निर्णय झाला. आणि त्यावेळेला माझ्या वडिलांनी मला सांगितलेलं होतं की हरकत नाही, या क्षेत्रामध्ये आपण जातोय तर हरकत नाही, फक्त कुठल्याही परिस्थितीमध्ये आपलं कुटुंब डिस्टर्ब होणार नाही, अनावश्यक काही गोष्टी होणार नाही त्याची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं परिवाराची, समाजाची बदनामी होणार नाही याची काळजी घ्या. आपण आपला व्यवसाय उद्योग चालवून आपल्याला पुष्कळ पैसे मिळतात, आपल्याला कुठल्याही वाम मार्गाने येणाऱ्या एका रुपयाची आवश्यकता नाही, तो रुपया कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या घरामध्ये येणार नाही याची काळजी घ्या. एवढी एक मला त्या ठिकाणी त्यांनी सूचना केलेली होती आणि आज पण ती सगळी सूचना आणि सगळा तो संदेश माझ्या डोक्यामध्ये आणि हृदयामध्ये कोरलेला आहे. त्यामुळे गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये माझं मन कधीही विचलित झालं नाही आणि मी कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही वाम मार्गाला लागलेलो नाही. हा माझा इतिहास आहे.
ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही माझ्या वडिलांचा उल्लेख केला. मी आपल्याला विचारीन, तुमच्या वडिलांनी तुम्हाला काय संदेश दिला होता? काय कामधंदा करू नका, दिवसभर बसून राहावा, जागेच्या भानगडी करा, देवस्थानच्या जमिनी विका आणि त्यातून आलेल्या पैशातून स्वतः फार मोठं जनसेवक असल्याचा आवाना गावात असा तुम्हाला संदेश तुमच्या वडिलांनी दिला होता का? त्यांच्या वडिलांच्या बरोबर माझा संबंध आला होता. ते देखील अत्यंत खरं तर एक प्रामाणिक व्यक्तिमत्व होतं. स्वतः टेलर काम करणारं व्यक्तिमत्व, आयुष्यभर त्यांनी टेलर काम करून आपल्या कुटुंबाची गुजराण केली. पण त्यांनी तुम्हाला असा सल्ला दिला असेल असं मला निश्चितपणे वाटत नाही. आणि मग म्हणून तुम्ही दुसऱ्याकडे बोटं दाखवण्यापेक्षा स्वतः आत्मपरीक्षण करावं असं मला या ठिकाणी वाटतं. खरं तर आजची पत्रकार परिषद घ्यावी का घेऊ नये याच्या बाबतीत मग आमच्या सगळ्यांच्याच मनामध्ये संभ्रम होता. परंतु आमच्यातल्याच काही लोकांनी म्हणणं असं मांडलं की आपण जर हे सगळं ऐकत बसलो तर कदाचित समोरचा काळ सोकावेल आणि म्हणून याला उत्तर देणं आवश्यक आहे, म्हणून आजची आम्ही पत्रकार परिषद घेतोय. खरं तर पत्रकार परिषद घ्यायचं काम नाही असं माझा म्हणण्याचा उद्देश दुसरा पण एक आहे. खरं तर आपल्यातले मनोज देवकर म्हणून आपले पूर्वाश्रमाचे पत्रकार असतील, त्यांनी खरं तर एक अतिशय मार्मिक असं भाष्य केलेलं आहे या सगळ्या प्रकरणावर. त्यांनी असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे त्यांच्या पोस्टमध्ये, विश्वाचा आकार केवढा ज्याच्या त्याच्या डोक्या एवढा, आणि त्याच्या पुढे त्यांनी ह्या सगळ्या याचा उल्लेख केलेला आहे. अतिशय मार्मिक शब्द आहे हा. विश्वाचा आकार केवढा ज्याच्या त्याच्या डोक्या एवढा, म्हणजे विश्व एवढं प्रचंड मोठं आहे, विश्वाची व्याप्ती एवढी मोठी आहे. सूर्याच्या ग्रहमालेमध्ये आठ ग्रह आहेत, त्यापैकी एक पृथ्वी, त्या पृथ्वीवरच्या शेकडो देशांच्यापैकी एक भारत देश, त्या भारतामधल्या अनेक राज्यांच्यापैकी एक राज्य, त्या राज्यामधल्या जिल्ह्यांच्यापैकी एक सांगली जिल्हा, त्या सांगली जिल्ह्यातला एक खानापूर तालुका आणि त्या खानापूर तालुक्यामधलं एक विटा शहर, त्या विटा शहराची निवडणूक आणि त्या विटा शहरामध्ये एका रस्त्याला कुठं तर राहत असलेलो तुम्ही आम्ही जर ह्या सगळ्या याच्यावर ठेवला तर एक ठिपका पण राहणार नाही. अशा वेळेला तुम्ही डबक्यातलं जसं बेडूक असतं तशी तुमची ही वृत्ती आहे. तुम्हाला दुसरं काही दिसत नाही, तुम्ही त्या डबक्यातल्या बेडकाप्रमाणे विचार करताय आणि मत मांडताय. त्यामुळं ह्याच्यापेक्षा मला ह्या बाबतीमध्ये जास्ती बोलणं योग्य नाही वाटत. आमचेही काही सहकारी बोलणार आहेत, त्यांनी ते बोलावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.